मुंबई नाशिक महामार्गावर विचित्र अपघात, तीन जणांचा मृत्यू, दोन महिला एक पुरुष, काही गंभीर जखमी. मुंबई नाशिक महामार्गावरील अपघाताची आपण आता अपडेट घेत आहोत. अ, काही वेळापूर्वी आपण मुंबई नाशिक महामार्गावरती गोटेघरजवळ झालेल्या अपघाताची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवली होती. आता आपण उपजिल्हा रुग्णालयात आलेलो आहे. या ठिकाणी अ, जी बस अपघातातील आहे यातील जे काही प्रवासी आहेत, अ, जे प्रवासी जखमी झाले त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे आणि याच ठिकाणी आता आपण उपजिल्हा रुग्णालयात आलेलो आहे आणि इथून ही अ, अपडेट आपण पोहोचवतो आहे. या अपघातामध्ये बसमधील जवळपास सतरा लोक ही अ, जखमी झाली होती. यामध्ये अ, तीन जणांचा मृत्यू झाला आहे दुर्दैवी. यामध्ये दोन महिला आणि एक पुरुष आहे. तर इतर जे काही अ, अ, गंभीर जखमी होते त्यांना अ, पुढील उपचारासाठी अ, ठाणे येथे पाठवण्यात आलेलं आहे आणि उरलेले अ, काही लोक आहेत त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आता घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन टीम सदस्य असतील, अ, जीवरक्षक टीम सदस्य असतील, शहापूर पोलीस, महामार्ग पोलीस आणि अ, त्यासोबत अ, रुग्णवाहिका देखील या ठिकाणी आता अ, थांबलेल्या आहेत. आपण आज पहाटेच्या सुमारास हा विचित्र अपघात मुंबई नाशिक महामार्गावरती मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर झाला. यामध्ये खाजगी बसमधील अ, हे प्रवासी जखमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे. अ, टेम्पो असेल, अ, मालवाहू ट्रक, अ, खाजगी ट्रॅव्हल्स, अ, एक छोटा टेम्पो अशा पाच अ, वाहनांचा हा विचित्र अपघात शहापूरजवळ गोटेघर येथे झाला.